हो, नमस्कार. मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्यासाठी सादर करतोय माझी आजची वात्रटिका ऑफिशियल वारी. सदरील वात्रटिका दैनिक पुण्यनगरीमध्ये आणि माझ्या साप्ताहिक सूर्यकांतीच्या वीस जुलै दोन हजार दहाच्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. वारी वारी करून वारी फळाला येत नाही, वारी वारी करून वारी फळाला येत नाही आणि ऑफिसातल्या विठोबाचे मूक दर्शनही होत नाही. ऑफिसातल्या विठोबाचे मूक दर्शनही होत नाही. ऑफिसा ऑफिसामध्ये खुर्चीवरती बडवे असतात. ऑफिसा ऑफिसामध्ये खुर्चीमध्ये बडवे असतात आणि विठ्ठलाच्या भेटी दरम्यान तेच तर आडवे असतात. विठ्ठलाच्या भेटी दरम्यान तेच तर आडवे असतात. बडव्यांच्या छळवादामुळे डोळ्यात चंद्रभागा दाटली जाते. बडव्यांच्या छळवादामुळे डोळ्यात चंद्रभागा दाटली जाते आणि बडव्यांचे हात ओले करतात खुनेला खून पटली जाते. बडव्यांचे हात ओले करतात खुनेला खून पटली जाते.
Suryakanti, Suryakanti.